नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी व आनंदाची बातमी आलेली आहे. कोणाचा पगार किती वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी व आनंदाची बातमी काय आलेली आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी व आनंदाची बातमी, कोणाचा पगार किती वाढणार. पहा, eight pay commission pay scale chart. आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी व आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पहा, कोणाचा पगार किती वाढणार ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. आठव्या वेतन आयोगामुळे वेतन श्रेणी आणि सेवानिवृत्ती लाभांच्या दृष्टीने विस्तृत लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. याचा फायदा केवळ सरकारी कर्मचाऱ्यांनाच होणार नाही तर लष्करी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही होणार आहे. बघा, या आठव्या वेतन आयोगामुळे जे वेतन श्रेणी आहेत सेवा सेवानिवृत्ती लाभाच्या दृष्टीने याचा फायदा केवळ सरकारी कर्मचाऱ्यांनाच होणार नाही तर जे लष्करी कर्मचारी आहेत त्यांना देखील या पेन्शनधारकांना होणार आहे. पहा, आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या विविध गटांच्या पगारामधील असमानता दूर होईल आणि त्यांना महागाईचा सामना करण्यास मदत होईल. येथे आठव्या वेतन आयोगाविषयी अधिक माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, आठवा वेतन आयोगाचा मसुदा हा दोन हजार तेवीस या वर्षात तयार केला आहे. आठव्या वेतन आयोगाची घोषणा दोन हजार चोवीस या वर्षी जाहीर केली आहे. तसेच आठवी वेतन श्रेणी वित्त लाभार्थी केंद्र सरकारचे कर्मचारी अंमलबजावणी वर्ष हे दोन हजार सव्वीस हे आहे. बघा पुढे, केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते आणि पेन्शनरी फायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी दोन हजार वीसमध्ये आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. आठवी सी पी सी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पंचवार्षिक वेतन योजनेच्या सुधारणेची अंमलबजावणी करते, जी आधी एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून लागू होण्याची अपेक्षा होती. बघा पुढे, आठवा वेतन आयोग पगारवाढ. सर्व केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाने मूळ पगारात सुधारणा होणे अपेक्षित आहे, जे अंदाजे पंचवीस टक्के ते पस्तीस टक्केच्या दरम्यान असेल. आठवा वेतन आयोग तीस टक्केपर्यंत निवृत्ती लाभामध्ये लक्षणीय वाढ सुचवेल. बघा, आठवा वेतन आयोग कधी लागू होऊ शकतो?
दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी आठव्या वेतन आयोगाची घोषणा होणे अपेक्षित आहे. वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे, ज्याचा सर्व केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना फायदा होईल. बघा, आठवा वेतन आयोग फिटनेस फॅक्टर. जुना जो मूळ वेतन नवीन मूळ वेतनामध्ये रूपांतरित करणारा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो पूर्व सुधारित मूलभूत वेतनाची सुधारित मूळ वेतनाशी तुलना करतो. आठव्या वेतन आयोगाचे फिटमेंट फॅक्टर तीन टक्के असेल. तसेच पगारात वीस टक्के वाढ होऊन कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा एकवीस हजार सातशे रुपये असेल. बघा, आठवा वेतन लागू. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकूणच सातव्या वेतन आयोगाची जी स्थापना आहे ती दोन हजार चौदामध्ये झाली आणि एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी लागू झाली. आठवी सी पी सी दोन हजार चोवीसमध्ये स्थापन केली जाईल आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत बदल घडवून आणून आणि सेवानिवृत्तीच्या लाभामध्ये वाढ करून त्यांची अंमलबजावणी केली जाईल. बघा, अशा पद्धतीने आठवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर असेल. एकूणच अशा पद्धतीने आठवा वेतन आयोग कधी लागू होणार आहे, आठवा वेतन आयोग पगारवाढ किती असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तरशी माहिती, म्हणजे आठव्या वेतन आयोगाबाबत जी मोठी आनंदाची अपडेट आलेली होती, म्हणजे कोणाचा किती पगार वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.